जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. आपण पाहू शकता, ही निशा लोरीक पासी नायगाव पूर्व येथून बेपत्ता आहे, म्हणजे मिसिंग आहे. पाहू शकता. तर NCR copy दिखाओ ना अभी, NCR दिखाओ, जो मिसिंग कंप्लेंट दिया ना, वो मिसिंग कंप्लेंट दिखाओ. तर पाहू शकता, ही त्यांची मिसिंग कंप्लेंट आहे. पूरा चमक रहा है मोबाईल. पाहून घ्या. पाहू शकता तुम्ही. आणि ही मुलगी बेपत्ता आहे, पाहून घ्या. यांचा नंबर आहे, पाहू शकता तुम्ही. फोटो क्लिअर दाखवतो तुम्हाला एकदम. आणि आपल्यासोबत आहे तिची आई. आंटी जी, बोलो आप.
हेलो.
हां.
मेरी लड़की नए गांव आई अथवा बोरीवली से. इधर नए गांव मेरा बेटा पतोह रहता है. वो 10 बेरी आ चुकी है, पहले बार नहीं आई है. इधर नाका पर से नहीं पता है मेरी लड़की. हमें बहुत खोजता है लड़की के, 3 दिन से नहीं पता है मेरी लड़की.
तर नागरिकांना आवाहन करतो मी, जय महाराष्ट्र, पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. तर नागरिकांना आवाहन करतो, ही मुलगी कुठे पण दिसली तर कृपया जो नंबर वरती दिला त्याला फोन करा आणि बघा तिची आई किती तकलीफमध्ये आहे, बहुत परेशान आहे उनकी मम्मी. तर पुन्हा एकदा व्हिडिओ दाखवतो तुम्हाला मी मुलीचा फोटो. बघा, कुठे पण दिसली तर शोधून द्या, नागरिकांना आव्हान आहे. एक विनंती करतो आपल्या चॅनलमार्फत की तिची आई खूप परेशान आहे, तर तुम्ही एक कुठेही दिसली ही मुलगी तर तिला पटकन त्या नंबरवर फोन करा या आणि शोधून द्या. जय महाराष्ट्र.